रात्र काळी होती. दारावर धडधड, धडधड. सुरेश दारूच्या नशेत ओरडत होता, “दार उघड गं, मी सांगतोय उघड!” गिरीजाने कपाळ भिंतीवर टेकवलं. तिच्या पाठीला मुलांचा घाबरलेला श्वास लागला होता. सई तिच्या साडीला घट्ट पकडून कुडकुडत होती. ओंकारने आईच्या कानात हळूच पुटपुटलं, “आई, आपण पळून जाऊया का?” तिचं हृदय पाणावलं. मुलांचं बालपण एवढं घाबरलेलं, आणि तरी ती अजूनही हिंमत करत नव्हती बाहेर पडायची. कारण हे घर सोडलं तर पाठीशी कोण उभं राहील? रात्री जेवण बनवायची. तो उशिराने यायचा. डोकं गरम, दारूचा वास, ओरडा, शिव्या, कधी डाव्या गालावर फटका, कधी केस धरून ओढणं. एक दिवस ओंकारला भांडणाचा आवाज सहन झाला नाही. तो थरथरत आईला म्हणाला, “आई, तू बाबाला माफ का करतेस रोज? माझा जीव घाबरतो.” तिची छाती फाटली. ती काही बोलली नाही, फक्त त्याला जवळ ओढलं. तिचा ओलसर गाल त्याच्या गालाला लागला. दोघांचं रडणं एक झालं. संध्याकाळी ती कधी आरशात स्वतःला पाहायची. गालावरच्या फटक्याच्या लाल रेषा, पांढऱ्या पडलेल्या साड्या, पाठीवर झोळी, डोळ्यात काळी वर्तुळं. मनात आवाज यायचा, मी अपयशी आहे. माझ्या संसाराचं हे काय? माझ्या मुलांचं बालपण मी वाचवू शकले नाही. कधी ती देवघरात बसून चुपचाप रडायची. एका दिवस तिने देवाला विचारलं, “देवा, माझं एवढंच आयुष्य होतं का? मी काही चुकले का?” त्या रात्री देव काही बोलला नाही, पण तिच्या डोळ्यातून ओघळणारं पाणी तिला उत्तर देत होतं. हे पाणी कमकुवतपणाचं नाही, हे तुझं बळ आहे. त्या दिवशी सुरेशने दारातच भांडणं सुरू केलं. “काय केलंय खायला? मला आदर मिळत नाही या घरात.” तो पुढे आला. तिच्या तोंडावर पुन्हा फटका. मुलं किंकाळली. सई आईच्या पाठीमागे लपली. ओंकार रडत म्हणाला, “आई, बाबा राक्षस आहेत, आपल्याला मारतील.” त्या एका वाक्यानं गिरीजाचं हाडं हाडं थरकापलं. आजवर तिने स्वतःला मूकपणे सहन केलं होतं, पण आता तिला जाणवलं, मी जर आजही गप्प बसले तर माझी मुलं कायमच तुटून जातील. ती रात्री उशिरा अंगावर पदर घेऊन झोपायचा प्रयत्न करत होती. मुलं तिच्या कुशीत रडत झोपली होती. तिचं मन मात्र जागं होतं. तिच्या आत एक हुंकार होत होता, बस, आता संपलं. सकाळ झाली. तिने डोळे पुसले. गालावरची जखम लपवली. मुलांना तयार केलं. स्वतःचं आयुष्य सावरायचं ठरवलं. तिच्या पावलात कधी नव्हती अशी ठामपणा होता. ती गावातल्या महिला मदत गटात गेली. शिकलेली नव्हती, हाताला कलाही नव्हती, तरी म्हणाली, माझ्या मुलांचं आयुष्य वाचवायचंय, मला काहीही काम द्या. अंगणवाडीत ती लहान मुलांना खाऊ वाटायची, स्वयंपाक शिकायची. घरी येऊन सईला गोष्टी सांगायची, ओंकारचं होमवर्क करून घ्यायची. रात्री दमून अंगावर पडायची, पण त्या झोपेत समाधानाचा एखादा क्षण असायचा.
काही महिन्यांनी तिने थोडी बचत केली. एका जुन्या खोलीचं भाडं ठेवलं. मुलांना हाताला धरून त्या घरातून बाहेर पडली. सुरेश दरवाजात उभा राहिला. “तुला काय मिळालं असं पळून?” ती थांबली. डोळ्यांतून पाणी आलं, पण आवाज ठाम होता. “मला माझा जीव मिळाला. माझ्या लेकरांचं हसणं मिळालं. आता मला आणखी काही नको.” रात्र परत आली. पण त्या खोलीत दारूचा वास नव्हता, ओरडणारे शब्दही नव्हते. फक्त सईचं लाडीक बोलणं होतं. “आई, आपण खूप छान आहोत ना आता?” तिच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती सईला कुशीत घेत म्हणाली, “हो अगं, आपलं मन शांत आहे. हेच खरं घर आहे.” त्या रात्री ती पहिल्यांदा निर्धास्त झोपली. तुटलेलं स्वप्न होतं, पण त्यावर उभं राहिलेलं तिचं मन अजूनही तुटलं नव्हतं. जर ही कहाणी तुमच्या मनाला भिडली असेल तर कोणतीही स्वप्न तुमच्या आत जिवंत असतील तर त्यांना दाबू नका. त्यांच्यावर चालत जा. एक दिवस ते खरंच तुमचं आयुष्य बनतील. हीच गोष्ट गिरिजाने शिकवली आणि जिंकली. हीच खरी PremEkKatha आहे. अशाच प्रेरणादायी आणि भावनिक गोष्टींसाठी आमच्या चॅनल PremEkKatha सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कदाचित कोणाच्या आयुष्यातलं स्वप्न तुम्ही जागं कराल. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.